मंत्रिमंडळाचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी अनेक पैसे समाजाच्यासाठी खस्ता केल्या आणि लोकांना साथ दिली हे विजयसाहेब माहिती पाहतील आता ज्यांचे विचाराफार या ठिकाणी ऐकले लग्नात साधे आपल्या सगळ्यांचे उमेदवार उमेदवारी खाती व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि फार मोठ्या संख्येने अनेक तास त्या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंद होत्यांना अनेक जाग असतील कधी कार्यक्रम त्यासाठी असेल रामराजेंच्यावर असेल याशिवाय राजकीय कामाच्यासाठी सुद्धा आलो असेल निवडणुकीच्यासाठी आलो असेल या फंक्शनचा अनेक वर्षाचा अनुभव माझ्यासारख्याचा आहे पण आज पहिल्यांदा रघुनाथ रघुनाथराजांचं भाषण ऐकायच्या नंतर मला धक्का वाचला की हे साईबाईंचं ऐतिहासिक फैतन्य आणि स्वातंत्र्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये समजावा यासाठी ज्यांनी प्रयत्नाची फरक असता श्वास चालेल फरण केले त्या मानुजीराव नाईक निवारकरांचं हे फलटण त्याचा एक आदर आणि आस्था आम्हा लोकांच्या मनामध्ये होती इथून सहा आठ किलोमीटर थोडं त्या फलटणची आदत होते अनि फैसल से हद सबसे नहीं से लाजवस्ती से हद होती है जब लाजवस्ती हो जाए ये सफल हो से ये भारत से से विधान से हो जाए कि फैसल से हो जाए कि लोक से हो करण्याची संधी मला जनतेने दिली आणि शेजारी जे काही चालू आहे ते लोकांच्या भरण्याची सोडवणूक करण्याच्यासाठी रामराजे असोत नंतर संजय राजे असोत यांचा अखंड प्रयत्न आहे ही स्थिती मला होती तर आज जगन्नाथराजेंचं भाषण ऐकायच्या नंतर फलटन आणि फैदेसर आणि या सगळ्यामधले आणि असे अनेक लोक आमच्या संकटाचा सामना करत हे या ठिकाणी स्पष्ट झाले सत्ता येते पण ती लोकांच्यासाठी वापरायची असते सत्ता येते जमिनी पाय ठेवून त्या सत्तेकड बघायचं असतं त्याची भूमिका ही करायची असते आणि सत्ता एकदा डोक्यात शिजली किंवा ते पाय सुद्धा जागेवर राहते आणि डोक्यात शिजले की सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्या नंतर सत्ता उसवणारा जो घटक आहे सामान्य नागरिक आहे तो सहन करतो पण त्याच्या सहन करण्याला मर्यादा असतात आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता शिरली आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो आणि त्यामुळं जे काही दुखलं या ठिकाणी मांडलं गेलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य दृष्टीनं लोकांची सुटका कशी येईल यासाठी आपण काळजी घेऊया अनेक दृष्टीनं हा परिसर महाराष्ट्राचा एक महत्वाचा परिसर होता या भागामध्ये कारखानदारी आणि साखर कारखान्याने भेटी पाण्याच्या क्षेत्रामध्ये अनेक कामं केली आणि जे काही योगदान दिलं गेलं ते निवड फुलच्या शिवीत नव्हतं मी स्वतः शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकत असताना माझे वडील हे सरकारी संस्थेच्या संचालक मंडळावर असत हा जो माळेगावचा कारखाना आहे तो झाला हो नव्हता त्याच्यावरती संसदेचा कारखाना आहे तोही त्या काळात झाले नव्हता पण ही सवय कारखानदारी उभी करण्याच्यासाठी वारांशी वाघाशी जी गणेश शेतकरी समाजाची नेतृत्व करणारी मंडळी होती त्याचं ध्वजविधी होते दादासाहेब सिंहकर होते साहेबरावदासक होते माणिकरावदासक होते होते जगताप होते अनेकांची नावं घेतली ही नावं यासाठी मी सांगतोय की या त्या कालच्या पिढीच्या या लोकांच्या एक नेहमी चर्चा असायची की निवड उसाची शेती करून चालणार नाही कारखानदारी आणि कारखानदारी उभी करायची असेल तर महाराज साहेबांचा आशीर्वाद पाहिजे आणि त्यासाठी आमचे सगळे ज्येष्ठ वजीधारी फलकला येत असत महाराज साहेबांना भेटत असत त्यांचा सल्ला घेत असत त्यांची मदत घेत असत आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आशीर्वादाने ती कारखानदारी फलिताच्या बाजूला उभी राहील आणि हे इतरांच्यासाठी काम करणार हे बंठन पंचनकर पंठन संस्थान आणि चित्र नेतृत्व विधायक कामाचा आदर्श म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो आणि त्याच पंचनी आज काहीतरी वेगळं चित्र दिसते त्या सत्तेचा गैरवापर होतोय हे सत्य या ठिकाणी राजेंच्या भाषण ऐकल्यानंतर हे झाले मी तुम्हाला एवढंच सांगतो त्याचा असो असा नसो लोकांना यातना द्यायचं काम कुणीही करत असेल आणि ते कोणत्याही फडाव करत असतील तर अशा योग्य प्रकारचं मार्गदर्शन ऐकत असेल तर आणि ऐकत नसतील तर योग्य प्रकारचा धडा हा शिकवण्याची वेळ आत्ता आलेली आहे रोगत आले मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही फलकल एकटे नाही यात या कामात आम्ही वारावृत्ती करत तुमच्या हातीशी अखंड फळ जाऊ ही आता चित्र आपण करून दे तुम्ही चिंताच करू नका अशी विकासाची कामं असतील राजकीय क्षेत्राचं काम असेल अन्य गैर वापर होतो असं काही शिक्षा असेल या सगळ्या कामाला आम्हा लोकांची मदत ही तुमच्यासाठी आहे गेले काही वर्ष का आपण सगळेजण एकत्र काम करतो माझ्याकडे राज्याची जबाबदारी आली राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आली राज्याचा का राज्या सा कारभार सगळ्यांना घेऊन चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी आणि मला आनंद आहे की त्या काळामध्ये आजूबाजूच्या सरकारांची मदत घेणं याची आवश्यकता होती आणि सोलाखुर गेलं तर विजयदाचं होतं माझ्या मंत्रिमंडळात तेही होते सातारा म्हणल्याच्या नंतर रामराजेंची साथ होती आणि रामराजांचं वैशिष्ट्य होतं की मूलभूत शासनाचा सखोल अभ्यास करायचा आणि त्याच्यातून त्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल यासाठी खबरदारी घ्यायची हे काम त्याने अखंडपणाने केलं तो पाहण्याचा प्रश्न असेल शासन चालवण्याच्या संदर्भात असतो नवीन काही उपक्रम हातामध्ये घ्यायचे असतील या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या हिताची जपणूक करण्यासाठी रामराजे असो संजय राजे असो या सगळ्यांनी सार्थ त्यांनी प्रयत्न केले त्यामुळं या भागाचा चेहरा वेदण्याच्या संबंधीची स्थिती आज या ठिकाणी झालेली आहे आज काही वेगळ्या गोष्टीच्या संबंधी बोलावं असं मला वाटत नाही निवडणुका आल्या लोकशाहीमध्ये निवडणुका येत असतात त्या निवडणुकीमध्ये लोकशाहीचं रक्षण कसं जाईल आणि सामान्य माणसाच्या हिताची झखे कशी जाईल याचा अधिक लक्ष केंद्रित करायचं आणि ते करण्याच्यासाठी आम्ही लोकांनी प्रयत्न सुरू केले मला आनंद आहे की त्या प्रयत्नाला तरुणांचा आणि सामान्य लोकांचा पाठिंबा मिळतोय आज या ठिकाणी आपण राज्य चालवण्याच्यासाठी सर्व महाराष्ट्रामध्ये एक वेगळं शिष्ट तयार करण्याची काळजी घेतो वेगवेगळ्या भागाचं वे वे लोकांना एकत्रित करा आणि त्यांचं सहाय्य करून त्यांच्या सामुदायिक शक्तीने भागाचा जिल्ह्याचा राज्याचा चेहरा कसा बदलता येईल यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातले नाही देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले मी चौकशी करत होतो कराड आले अपेक्षा अशी होती की कर्ड गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ ज्यांनी केला देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर मग देशाचं संरक्षण असो देशाचं गृह खातं असो देशाचा अर्थ खातं असो देशाचं वर खातं असो या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केलं अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री करारला गेल्याच्या नंतर एक तर संभाजीचं दर्शन घेतील किंवा कमीच कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा आदरितचा उल्लेख केले करते पण या दोन्ही गोष्टी घालल्या नाही राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा पद्धतीन चालवायचं याचा विचार नेतृत्वाने करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही त्यामुळे यशंतची अप्रतिष्ठा होत नाही पण अशा महामानवाच्याच दुर्लक्ष जी व्यक्ती करते त्याच्यासंबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकते आणि म्हणून आज या देशामध्ये या राज्यामध्ये एक वेगळे राज्य करते आले एक काळ असा होता की नेतृत्व कुठल्याही भाषाचं असो त्यांचा सन्मान आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सन्मानाची गोष्ट आणि पण शासनाची सोडवणूक करण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचंही स्वयं त्यांना पडलेलं नाही आणि त्यामुळं साहजिकच अफरावसून निकाल घ्यावा लागेल तो काय निकाल असतो लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती टीकेल तिचं संरक्षण येईल याचा पहिल्यांदा लक्ष घालावं लागतं आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही टीका इथं नाही याची क्षमता आहे आणि त्यावेळी काही कारण आहेत निवडणुका ह्या होणं गरजेचं असतं मी तेव्हा प्रश्न विचारतो त्या ज्यांच्या आता शक्ता आहे त्यांनी तुमच्याकडं पंचायतीच्या निवडणुका झाल्या पंचायत समितीच्या झाल्यात जिल्हा परिषदेच्या झाल्यात तर कशाचा झाल्या लोकशाही म्हणजे काय लोकशाही म्हणजे लोकांना कालबाजी संस्थांच्या संपल्यानंतर त्यांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार देणे दोन दोन वर्ष निवडणुकाच होत नाहीत लोकांचा निर्णय घ्यायचा अधिकार हाच त्यांना गाजवता येत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की हळूहळू आपण वेगळ्या रस्त्यावर राहिलं आज जिल्हा तालुका फात्यांच्या निवडणुका थांबल्या आणखी काही दिवसांनी देशाच्या निवडणुका थांबवतील आणि त्याचा था। परिणाम सवं देशाच्या संविधानावर संविधान दिलं कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेच्या मार्फत संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या मार्फत सवन देशाच्या लोकांचे मूलभूत अधिकार आज त्या ठिकाणी जतन केले आज चिंता ही आहे की घटना बाबासाहेबने दिली आणि त्यांची हातात देशाची सत्ता आहे ते भाजप आणि त्यांचे सहकारी त्यांच्या मनात दुसरा विचार आहे त्याची काही कारणं आहेत त्याची उदाहरण आहे मी सांगू शकतो कर्नाटकामध्ये हे नावाचे एक खासदार वंशी होते भाजपचे त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं की या देशामध्ये सगळे अधिकार हे मोदी साहेबांच्या हातात येणं गरजेचं आहे तर मोदी साहेबांना या देशाची घटका शक्ती देणं आणि त्यासाठी जो त्यांना अधिकार द्या हे सांगते कोण भाजपचे खासदार शक्ती कशासाठी ते घटना बदलायला घटना कुणी दिली आंबेडकरांनी दिली आणि ती घटना बदलायच्या आम्ही कथाची त्यांच्या दुसऱ्या ठरकाजी उत्तर प्रदेशचे त्यांचं नाव लाल दे त्यांनी जाहीर विश्लेषण केलं की सत्ता ही फूलपणानं मोदींच्या हातामध्ये दे आणि ती दिल्याच्या नंतर ते देशाची घटना बदलू शकतील त्याची आवश्यकता आहे एक भगिनी आहेत आणि त्यांनी स्ट्रेशन हेच केलं की मोदी साहेबांना शक्तिवान करायची गरज आहे आणि ते केल्याच्या नंतर ते घटनासुद्धा बदलू शकतील तो अधिकार मोदी साहेबांना द्यायचा आहे याचा अर्थ काय याचा अर्थ ही लोकशाहीने दिलेली घटना वर्लाच्या संबंधीचा दृष्टात आज या भाजपच्या नेतृत्वाच्या मनात आहे आणि त्या दृष्टीने त्यांची भाव्य आज चाललेली दिसतात माझी तुम्हाला आणि सव्वीन देशाच्या जनतेला अंतर्धनापासून विनंती काय वाचल ते आम्ही किंवा देऊ पण देशाच्या घटनेला आम्ही हात सहून घ्या देशाची घटना आम्ही जबर बाबासाहेबांनी दिलेला विचार हा आम्ही कधी सोडणार नाही आणि एखाद्याला आम्ही शिच वाचल फलटण स्वातंत्र्याच्या नंतर फलतन स्टेट राज्य हे सवन निकरण कुठल्यांच्या हातामध्ये होतं मानवदेवांच्या हातामध्ये होतं स्वातंत्र्य मिळालं त्यांनी काय फावलं टाकली त्यांनी सामान्य लोकांचा अधिकार महत्वाचा आहे हा दृष्टिकोन मान्य केला आणि आपल्या संस्थांचे साधन संपत्ती संस्थांचा सा अधिकार हा सगळा सरकारला देऊन त्यातला स्वतःचा विचार कधी केला नाही आणि हा इतिहास या फंटनचा इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास नदेशवर ठेवून आज लोकशाहीवर संविधानावर गदा आणण्याचं काम जे करू पाहतात त्यांच्या संदर्भात वेळप्रसंगी जागृत होऊन त्यांची जागा दाखवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागेल त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी मुद्दाम या तरुण तरुणग्रस्तांना धैर्यला निवडणुकीच्या रूपानं उभं केलेलं आहे माझी खात्री आहे तुम्ही मावठ्या मतांनी त्यांना विजय करा त्यांचा एक विजय इतरांना प्रेरणा देईन आणि इतरांना सुद्धा प्रेरणा मिळाल्यानंतर या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही संसदेमध्ये गेली तर या देशाच्या घटनेला कुणी हा सह नाही एवढी ताकद या सगळ्या आहे त्यांना प्रोत्साहन करा लोक असं म्हणतात की तरुण आहे अनुभव आहे पुढं काय होईल मी एवढं सांगितलं तरुणांची व्हायला मी पार्लमेंटमध्ये आहे अजूनही माझा काय आहे धैर्यशील वही त्यांच्या मतदारसंघाचा कुठलाही प्रश्न असतो त्या प्रश्नाची सोडवणी करण्याच्यासाठी त्यांना काही अडचण येत असेल आणि त्यांना आधार होत असेल तर मी त्या दिडीमध्ये त्या फादरमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबाचा ढटक होऊन कायम राहील आणि त्यांच्या त्यांच्यामार्फत जे काही तुमची सेवा करण्याची त्यांचे प्रयत्न नाही त्या प्रयत्नाला आधार देईन एवढाच विश्वास हा या ठिकाणी मी देतो आणि माझं भाषण सहतो एकच गोष्ट सांगायची झाली की फलचंद आलो आणि सुभाष शिंदे भेटले नाहीत असं कधी घडलं नाही दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीत पण त्यांचा श्वास चालू असे म्हणे त्यांनी नेहमीच आम्हा लोकांचा आमच्या पक्षाचा सहकार्याचा हिताचा विचार करतो जीवनामध्ये अशा विचाराचा सहकार्य मिळणं हे भाग्य होतं दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाही आहेत पण त्यांचं स्वरण आम्हा लोकांना कायमचं राहील